नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मयुरीज किचन रेसिपीमध्ये. आज आपण मस्त खमंग कोबीच्या वड्या बनवणार आहोत. तुम्हाला जर कोबीची भाजी खायला आवडत नसेल तर अशा वड्या तुम्ही बनवून खाऊ शकता, खूपच टेस्टी तयार होतात. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट होती, तुम्ही जर मयुरीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे अपलोड केलेल्या रेसिपीचे अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. वड्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण एक वाटण करणार आहोत. त्यासाठी मी 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण पाणी न घालता असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. इथे मी 3 वाट्या कोबी बारीक किसून घेतलेला आहे, तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. आता या कोबीमध्ये आपण तयार वाटण घालून घेऊयात. यामध्ये हिरवी मिरची मी थोडी जास्तीचीच घातलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. भरपूर अशी म्हणजे एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीरमुळे वडीला फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे जास्तच कोथिंबीर घाला. आता यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालून घेऊयात, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घालून घेऊयात आणि 1 चमचाभर ओवा आपल्याला हातावर क्रश करून घालायचा आहे. असा हातावर ओवा क्रश केल्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो. हिंग आणि ओवा घातल्यामुळे ही वडी चवीला छान लागते, पण त्याचबरोबर पचायलासुद्धा हलकी होते. आता यामध्ये मी 1 चमचाभर धना पावडर घालून घेते. पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. 2 चमचे सफेद तीळ घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपण बेसन घालून घेऊयात. गरजेनुसार आपल्याला यामध्ये बेसन घालून मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर वड्या थोड्या कुरकुरीत होण्यासाठी मी येथे पाव वाटी तांदळाचं पीठसुद्धा घालून घेते. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. अजिबात पाण्याचा वापर न करता कोबीला सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे थोडं अजून पातळच वाटत आहे, कोबीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे अजून थोडं मी पीठ घालून घेते. असंच आपल्याला थोडं थोडं पीठ घालून हे तयार करून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपण हे वाफवून घेण्यासाठी एका ताटाला तेल लावून घेऊयात. ताटाला तेल लावून घेतल्यामुळे वडी ताटाला चिटकून बसत नाही, त्यामुळे ताटाला थोडं तेल लावून घ्या. ताटाला तेल लावून झाल्यानंतर यामध्ये आपण पीठ पसरवून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने हे पीठ पसरवून घ्या. ताटामध्ये पीठ पसरवून घेतल्यानंतर ताट थोडं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. मस्त पीठ पसरवून झालेलं आहे. आता यावर आपण वरून थोडे सफेद तीळ घालून घेऊयात, त्यामुळे वड्या दिसायला खूप छान दिसतात. आता हे वाफवून घेण्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये मी अगोदरच पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता हे ताट आपण त्या कढईमध्ये ठेवून देऊयात. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर आपण हे ताट ठेवून 15 ते 20 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. यावर पॅक झाकण ठेवून आपण वाफवून घेऊयात. हे पहा, याला 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे उघडून बघूयात. मस्त अशी आपली ही वडी शिजलेली आहे. आता ही शिजलेली आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण यामध्ये सुरी घालून बघूयात. मध्यभागी सुरी घालून सुरी एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे आपली ही वडी शिजलेली आहे आणि साईडच्या कडासुद्धा मोकळ्या झालेल्या आहेत. आता आपण ही बाहेर काढून थोडी थंड करून घेऊयात. ही वडी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला ताटापासून वेगळी करायची आहे. ही थंड झालेली आहे. कडा आपण एकदा सुरीने मोकळ्या करून घेऊयात. अशा कडा मोकळ्या केल्यामुळे वडी पटकन बाहेर निघते. आता एका बाजूने अलगद सुरी किंवा मग उलथनं आपल्याला घालून अशी ही वडी हातावर काढून घ्यायची आहे. पटकन अशी ही निघते, अजिबात तुटत नाही. व्यवस्थित अशी शिजल्यानंतर हे पहा, छान अशी ही वडी आपली वाफून झालेली आहे. ही अशीच खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही जर डाएटवर असाल, तेलाचा वापर कमी करत असाल तर तुम्ही ही वडी अशीच खाल्ली तरी खूप टेस्टी लागेल. तुम्ही ही अशीच खाऊ शकता. आता आपण ही कट करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही कट करून घेऊ शकता. मी स्क्वेअरमध्ये कट करून घेत आहे.
ह्या वड्या कोबीच्या असल्या तरी याला अजिबात कोबीचा उग्रवास येत नाही. खाताना तर कळणारच नाही की या कोबीपासून बनवलेल्या आहेत. खूपच छान लागतात. आता आपण तळून घेऊयात. तळून घेण्यासाठी पॅनमध्ये मी तेल अगोदरच गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम ठेवून त्यामध्ये ह्या वड्या आपण मस्त खरपूस वरून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. ही वडी वाफून घेतलेली असते, त्यामुळे याला तळायला जास्त वेळ लागत नाही. पटकन अशा ह्या तळून होतात. एक 2-3 मिनिटांमध्येच ह्या वड्या तळून होतात. तेल जास्त कडक गरम करायचं नाही. छान गरम झालं की गॅस मीडियम ठेवून दोन्ही बाजूने ह्या वड्या आपण मस्त गोल्डन होईपर्यंत तळून घेऊयात. खूपच खमंग खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि केल्यानंतर तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. हे पहा, वड्या ह्या रंगावर आल्या की आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जास्त काळपट करायच्या नाहीत. त्या काळपट झाल्या तर थोड्या कडवट लागू शकतात. मस्त गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात. तेलामध्ये रंग कळत नाही, तुम्ही प्लेटमध्ये पाहू शकता. या रंगावर वड्या मस्त वरून खुसखुशीत अशा तयार होतात. सगळ्या वड्या आपल्याला याचप्रमाणे तळून घ्यायच्या आहेत. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.